नमस्कार मित्रांनो, कलाकारांचं विश्व या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, प्रतीक्षा लोणकर मराठी कलाविश्वातील लोकप्रिय चेहरा. एकोणीसशे सत्त्याण्णव साली आलेल्या दामिनी मालिकेतील भूमिकेमुळे त्यांना कमालीची प्र लोकप्रियता मिळाली. प्रतीक्षा लोणकर या मूळच्या छत्रपती संभाजीनगरच्या आहेत. अभिनयातील करिअरसाठी त्या मुंबईत आल्या आणि कलाविश्वात वेगळं स्थान निर्माण केलं. मराठी रंगभूमीवरून त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. अर्थ हे त्यांचं मराठी नाटक आजही अनेक प्रेक्षकांच्या मनाच्या कोपऱ्यात आहे. सौ कुमुद प्रभाकर आपटे हेही आणखी एक अफलातून नाटक. प्रतीक्षा लोणकर यांनी मराठी, हिंदी सिनेमेही गाजवले. इक्बाल, एवढेसे आभाळ, आशा ये, मोकळा श्वास यासह अनेक सिनेमांमधून त्यांनी आपल्या दमदार अभिनयाचं दर्शन घडवलं. प्रतीक्षा लोणकर यांनी एकोणीसशे नव्वद साली लेखक नाटककार प्र प्रशांत दळवी यांच्याशी लग्नगाठ बांधली. दोघांमध्ये आठ वर्षाचं अंतर होतं. एक मुलगी आहे. त्यांच्या मुलीचं नाव रुंजी असं आहे. आईप्रमाणेच रुंजीही दिसायला निरागस आणि सुंदर आहे. प्रतीक्षा यांनी लो लेकीसोबत अनेक फोटो सोशल मीडियावर अपलोड केले आहेत. यामध्ये रुंजीने लक्ष वेधून घेतलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या मायलेकीची जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.